नमस्कार, रमा मराठी रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लिंबू पुदिनाचे सरबत. उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये गरमी दूर व्हावी यामुळे आपण थंडगार वेगवेगळ्या प्रकारचे सरबत पित असतो. आज आपण लिंबू पुदिना सरबत बनवणार आहोत. यामध्ये लिंबू पण थंड असतो आणि पुदिना सुद्धा थंड असतो. हे सरबत तुम्ही एकदा बनवून ठेवाल तर पूर्ण उन्हाळा हे सरबत खराब होत नाही. चला तर मग लिंबू पुदिना सरबत बनवूया. एक वाटी पुदिन्याची पानं घ्यायची आहेत, दोन वाटी साखर घ्यायची आहे, आठ ते दहा लिंबूचा रस घ्यायचा आहे, दोन चम्मच भाजलेल्या जिऱ्याची पावडर घ्यायची आहे, एक चम्मच काळे मीठ घ्यायचे आहे, एक चम्मच साधे मीठ घ्यायचे आहे आणि दोन चिमूटभर हिरवा खाण्याचा रंग घ्यायचा आहे. पुदिना साफ करून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पुदिनाच्या पानाला माती लागलेली असते, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिना टाकून वाटून घेऊया. त्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला चार ते पाच चमच पाणी टाकावं लागेल, यामुळे पुदिना व्यवस्थित बारीक होईल. पहा, अशा प्रकारे पुदिना आपण बारीक केला आहे. पुदिन्याचा सुगंध पण छान येत आहे. या पेस्टला आपण गाळून घ्यायचे नाही, कारण थोडासा पुदिना बारीक पानं राहिलेले असेल तरी सरबत पिताना छान वाटते. जर तुम्हाला गाळून घ्यायचे असेल तर तुम्ही गाळून घेऊ शकता. सरबत बनवण्यासाठी आपण दोन कप साखर घेतली आहे. साखर आपण एका कढईत टाकूया, त्याबरोबर त्यामध्ये एक कप पाणी टाकूया. आता आपण गॅस चालू करूया. साखर विरघळायला लागली की आपण बाकीचे साहित्य टाकणार आहोत. साखर सतत ढवळत राहायची आहे, कारण साखर खाली चिकटली नाही पाहिजे. साखर अर्धी विरघळली आहे. आता आपण त्यामध्ये पुदिना पेस्ट टाकूया. एक उकळी आली की आता आपण गॅस स्लो करूया. मंद आचेवर शिजून घेऊया. पाच मिनिटं झाली आहे उकळी येऊन. आता आपण यामध्ये एक चमच काळी मीठ टाकूया. काळ्या मिठामुळे याचा स्वाद आणखीन वाढतो. यामध्ये आपण जिरा पावडर टाकायचे आहे. हे जिरे मी भाजून घेतलेले आहेत आणि नंतर त्याची पावडर केलेली आहे. जिरे सुद्धा थंड असतात, त्याचा सुगंधही छान येतो.
आता आपण अर्धा चमच मीठ टाकूया. आता आपण दोन चिमूटभर हिरवा रंग टाकायचा आहे. हा खाण्याचा रंग आहे. खाण्याच्या रंगामुळे हे सरबत दिसायला सुंदर वाटते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकले तरी चालते. मिक्स करूया. आपल्याला हे सरबत एक तारी पाकासारखे घट्ट करायचे आहे, जास्त घट्ट करायचे नाही. जशी मध घट्ट असते त्याचप्रमाणे करायचे आहे, पण पाक आपला मधासारखा घट्ट झाला पाहिजे. पहा, अशा प्रकारे तुम्ही चाशणी तुमची बरोबर झाली की नाही ते पाहू शकता. बोटांना मधासारखे ही चिकटत आहे, यामध्ये तार तयार होत नाही, म्हणजे आपली चाशणी म्हणजेच पाक तयार झाला आहे. गॅस बंद करायचा आहे. सर्वात शेवटी आपण लिंबू रस टाकायचा आहे. गॅस बंद केल्यावरच लिंबू रस टाकायचा आहे. गॅस चालू असताना लिंबू रस अजिबात टाकायचा नाही. लिंबू रस टाकून उकळी आली तर सरबत कडवट लागेल, त्यामुळे गॅस बंद केल्यावरच लिंबू रस टाकायचा आहे. व्यवस्थित मिक्स करूया. आता आपण याला थंड करून बॉटलमध्ये भरून घेऊया. आता पाहूया लिंबू पुदिनाचे सरबत कसे करायचे ते. ग्लासमध्ये बर्फ टाकायचा आहे आणि दोन चम्मच सरबत टाकायचे आहे. आता यामध्ये पाणी टाकायचे. पाणी टाकल्यावर सरबत चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे. त्यावर पुदिनाचे पानं टाकून सजवायचे. हे सरबत पिल्यावर तुम्हाला फ्रेश वाटेल. अशा प्रकारे सरबत बनवून फ्रीजच्या बाहेर जरी ठेवले तरी लवकर खराब होत नाही व फ्रीजमध्ये ठेवले तर तीन महिने चालते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंडला व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी Rama marathi recipe चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.